ChimnyaGoshti. भावासारखा. akbar बादशाह खूप लहान होते तेव्हा त्यांच्या आईचा मृत्यू झाला. ते खूप छोटे होते, त्यामुळे त्यांना आईचे दूध गरजेचे होते. दरबारातील एक दासी होती. तिला एक लहान मुलगा होता व ती त्याला दूध पाजत असे. ती लहान अकबरला दूध पाजायला तयार झाली. दासीचा तो मुलगा व लहान akbar दोघांनाही दासी बरोबरच दूध पाजत असे. दासीच्या मुलाचे नाव हुसीब होते. हुसीब व बादशाह akbar दोघांनीही एकाच स्त्रीचे दूध पिले होते, त्यामुळे ते दूध भाऊ झाले होते. बादशाह अकबरला पण हुसीब बद्दल आपुलकी व प्रेम वाटत असे. काही वर्षे लोटली. akbar बादशाह झाला व देशाचा सर्वाधिक शक्तिशाली सम्राट बनला. परंतु हुसीब एक साधारण दरबारी पण बनू शकला नाही. हुसीबची मैत्री जुगारी मित्रांबरोबर होती व काही असे मित्र पण त्याच्या बरोबर होते जे विनाकारण फालतूचे पैसे उडवत असत. एक वेळ अशी आली की जेव्हा हुसीबजवळ दोन वेळचे भोजन करण्यासाठी पण पैसे नव्हते. लोकांनी जेव्हा तेव्हा त्याला akbar बादशाकडे जायला सांगितले. हुसीबने अकबरकडे जायची तयारी सुरू केली. हुसीब दरबारात पोहोचल्यावर अकबरने त्याची अशी गळा भेट घेतली जसा की तो त्याचा सक्का भाऊच आहे. खूप काळानंतर हुसीबला बघून akbar खुश झाला. अकबरने त्याची सर्व प्रकारची मदत करण्याची तयारी दर्शवली. अकबरने हुसीबला दरबारात नोकरी दिली व राहण्यासाठी मोठे घर, नोकर, चाकर, घोडेगाडी इत्यादी पण दिले. स्वखर्चासाठी त्याला प्रत्येक महिन्याला एक मोठी मदत रक्कम मिळत असे. आता हुसीबचे जीवन आरामात व चैनीत जात होते. त्याला कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. जर तुझ्या आणखी काही गरजा असतील तर संकोच न करता सांग, सर्व पूर्ण केल्या जातील, अकबरने हुसीबला सांगितले. तेव्हा हुसीबने उत्तर दिले, आतापर्यंत आपण जे काही दिले आहे शाही जीवन जगण्यासाठी खूप आहे. महाराज, आपण आतापर्यंत मला मान सन्मान दिला व ताठपणे जगण्याची उमेद दिली. माझ्यापेक्षा जास्त आनंदी दुसरा कोण असेल? माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की देशाचा सम्राट मला आपला भाऊ मानतो. आणखी काय पाहिजे मला तुमच्याकडून? हुसीब डोके खाजवत बोलला. त्याच्या ओठावर उपकाराचे स्मित हास्य होते, परंतु वाटत होते की त्याला आणखी काही पाहिजे आहे. तो बोलला, मला असे वाटते की Birbal सारखा बुद्धिमान व योग्य व्यक्ती माझ्या बरोबर असावा.
माझी अशी इच्छा आहे की जसा Birbal तुमचा सल्लागार आहे, तसेच मला पण सल्ला देणारा कोणीतरी पाहिजे. बादशाने हुसीबच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचे ठरविले. त्याने Birbal ला बोलविले व Birbal ला सांगितले, हुसीब आम्हाला भावासारखा आहे. मी त्याला सोयीस्कर जीवन जगता यावे म्हणून सर्व काही दिले, परंतु त्याला बोलण्यासाठी तुझ्यासारखा हुशार व्यक्ती पाहिजे. तर तू असा व्यक्ती शोध जो तुझ्यासारखा असेल, जसा की तो तुझा भाऊ असेल, जो माझ्या भावासाठी योग्य असेल. तुला माझे म्हणणे समजले का Birbal? होय महाराज, Birbal बोलला. तुम्हाला असे वाटते की मी एक असा व्यक्ती शोधून आणू जो माझ्या भावासारखा असेल? बरोबर, Akbar बोलला. आता Birbal विचार करू लागला की असा कोण असू शकतो जो त्याच्या भावासारखा असेल. हुसीब भाग्यशाली आहे ज्याला Akbar आपला भाऊ मानतो व त्याला सर्व सुखसोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. परंतु Birbal ला हुसीबची ही मागणी आवडली नाही की त्याच्याजवळ पण Birbal सारखा सल्लागार हवा. Akbar Birbal ला Akbar Birbal चा खूप सन्मान करत असे व Birbal पण बादशावर प्रेम करत असे, परंतु हुसीब हा लायकीचा नव्हता. आता Birbal विचार करत होता की ही समस्या कशी सोडवावी. तेव्हा जवळ असलेल्या पशुशाळेतून बैलाचा ओरडण्याचा आवाज आला. Birbal लगेच उभा राहिला. शेवटी त्याला त्याचा भावासारखा कोणीतरी मिळाला होता. दुसऱ्या दिवशी त्या बैलाला बरोबर घेऊन Birbal महालात गेला व बादशाह समोर जाऊन उभा राहिला. तू आपल्या बरोबर बैलाला का आणले आहेस Birbal? अकबरने विचारले. महाराज, हा माझा भाऊ आहे, Birbal बोलला. आम्ही दोघं एकाच आईचे दूध पिऊन मोठे झालो आहोत, गोमातेचे दूध पिऊन. यामुळे हा बैल माझ्या भावासारखा आहे. दूध भाऊ हा फार कमी बोलतो. जो याचे बोलणे समजून घेतो त्याला हा बहुमूल्य सल्ला सल्ला पण देतो. याला हुसीफला देऊन टाका, माझ्यासारखा सल्लागार मिळविण्याची त्याची इच्छा पूर्ण होऊन जाईल. Birbal चे हे उत्तर ऐकून अकबरला आपल्या चुकीची जाणीव झाली. तेव्हा त्यांना वाटले की जसे त्याच्यासारखा दुसरा कोणी नाही, तसेच Birbal सारखा पण दुसरा कोणी नाही.